प्रत्येक प्रसंगी घालता येतील अशा सिल्क साडीचे कॉम्बो पॅक सध्या ॲमेझॉन सेलमध्ये उपलब्ध आहेत. जर तुम्हाला अगदी कमी किमतीत सर्वोत्तम साड्या स्वस्तात मिळवायच्या असतील तर तुम्हाला ॲमेझॉन अपकमिंग सेलमध्ये या सर्व साड्या पाहायला मिळतील. या साड्या उच्च दर्जाच्या सिल्क फॅब्रिकपासून बनवल्या जातात, ज्यामुळे त्या घालायला खूप मऊ आणि हलक्या असतात. या तीन सिल्क साड्या कॉम्बो पॅक स्पेशल साड्या ॲमेझॉन सेलमध्ये तुम्हाला आकर्षक प्रिंटेड पॅटर्न आणि डिझाईन सोबत मिळतील. तुम्ही त्यांना कोणत्याही विशेष कार्यक्रमात किंवा विशेष प्रसंगी घालण्यासाठी घेऊ शकता. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर एक, पॉली सिल्क प्रिंटेड साडी. तीन सिल्क साडी कॉम्बो पॅकमध्ये उपलब्ध असणारी ही उच्च दर्जाची सिल्क साडी आहे. आकर्षक आणि सुंदर प्रिंट डिझाईन मध्ये या साड्या उपलब्ध आहेत. ॲमेझॉन सेलमध्ये तुम्हाला ही साडी पिंक, ग्रीन आणि मरून कलर पॅकमध्ये दिली जात आहे. या सर्व साड्या कोणत्याही प्रसंगी घालण्यासाठी उत्तम पर्याय असू शकतात. नंबर दोन, आर्ट सिल्क प्रिंटेड साडी. उच्च दर्जाच्या सिल्क फॅब्रिक पासून बनवलेली ही साडी अतिशय आकर्षक आणि आलिशान आहे. ही प्रिंटेड पॅटर्नची साडी आहे. त्याचे फॅब्रिक खूप हलके आणि मऊ आहे. यामध्ये तुम्हाला तीन सिल्क साडीचा आकर्षक कॉम्बो पॅक मिळत आहे. हिरवा, पांढरा आणि गुलाबी रंगामध्ये हा सिल्क साडी कॉम्बो पॅक मिळत आहे. नंबर तीन, म्हैसूर सिल्क साडी. कोणत्याही खास प्रसंगी घालण्यासाठी जर तुम्हाला सिल्क साडी हवी असेल तर आकर्षक डिस्काउंट आणि डिझाईनमध्ये ही साडी तुम्हाला ॲमेझॉन अपकमिंग सेलमध्ये मिळेल. तीन सिल्क साडी कॉम्बो पॅकमध्ये ही साडी उपलब्ध आहे. अतिशय मऊ सिल्कपासून ही साडी बनवली आहे. विविध आकर्षक रंगांमध्ये ही साडी ॲमेझॉन सेलमध्ये उपलब्ध आहे. या साडीला तुम्ही ड्रायक्लिनिंग करून देखील वापरू शकता. नंबर चार, printed art silk sari. Amazon upcoming सेलमध्ये ही साडी अनेक आकर्षक प्रिंट्स आणि भौमितिक वर्क डिझाईनसह उपलब्ध आहे. ही एक आधुनिक आणि stylish printed art silk sari आहे. लिची सिल्क फॅब्रिक पासून बनवलेल्या या फ्लोरल पॅटर्नच्या साड्या आहेत. या अतिशय सॉफ्ट आणि मऊ असतात. कोणाला भेट देण्यासाठी सुद्धा तुम्ही या साड्या घेऊ शकता. नंबर पाच, poly silk multi colour printed sari.
ॲमेझॉन अपकमिंग सेलमध्ये ही अतिशय दर्जेदार poly silk multi colour printed sari आहे. पॉली सिल्क फॅब्रिक पासून ही साडी बनवली जाते. मल्टी कलर प्रिंटेड पॅटर्न असलेल्या या साड्या आहेत. या साड्या अनेक रंग आणि पॅटर्न मध्येही उपलब्ध आहेत. Evening wear, casual wear, traditional wear, party wear, festive wear आणि लग्न समारंभात घालण्यासाठी सुद्धा या साड्या उत्तम पर्याय आहेत. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा सिल्क साड्या ज्या कॉम्बो पॅकमध्ये मिळत आहेत, तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.